नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Amgaon देवरी विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण भागातील रस्त्याची खूप दयनीय अवस्था झाल्याचे चित्र दिसून येत आहे. सन्माननीय आमदार संजय पुराम यांनी कोट्यावधीचे निधी Amgaon देवरी विधानसभा क्षेत्राकरिता आणले हे सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा ते माजी आमदार होते तेव्हा राज्यात भाजपची सत्ता होती, तेव्हा पण रस्ते पूलचा विकास झाला नाही आणि आज लोकप्रिय आमदार, विकासपुरुष आमदार जनता म्हणते ते कशावरून? जे आपण व्हिडिओमध्ये रस्ता बघत आहात हा रस्ता आहे दोन तालुक्याला जोडणारा धानोली बामणी रस्ता. परिसरातील अंदाजे पंधरा गावातील लोकांना खराब रस्त्यामुळे नागरिकांना करावे लागते जीवघेणे प्रवास. आमदार साहेब रस्त्याचा वनवास दूर करा, रस्ता कधी बनवणार? साहेब तुमच्या आमदार फंड वापरा अन द्या आशीर्वाद देणाऱ्या नागरिकांना रस्ता बांधून. तर बघा रस्त्याची दयनीय अवस्था. काय म्हणाले उपसरपंच श्यामू मेश्राम, ग्रामपंचायत धानोली.
नमस्कार. धानोली बामणी मार्ग आपण गेल्या काही महिन्यापूर्वी ह्या रोडाकरिता आंदोलनसुद्धा केला होता आणि त्या आंदोलनाच्या मार्फत आम्हाला ह्या रोडाची मंजुरी दाखवण्यात आली. रोड मंजूर झाला आहे म्हणून ह्या रोडाचे सगळे डॉक्युमेंट्ससुद्धा आम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. आणि काही कालावधीपूर्वी ह्या रोडावरती काही काम पण झालेलं आहे आणि त्या कामाने हा रस्तासुद्धा येण्या जाण्यासाठी एक कच्चा रस्ता म्हणून तयार झालेला होता आणि आता ह्या पावसामुळे हा रस्ता काही ठिकाणाहून कोसळून गेलेला आहे. तर आता ह्या रस्त्यावरून जाण्या येण्याकरिता जो मार्ग आहे तो तुटल्यासारखा झालेला आहे. तरी ह्या क्षेत्रातील जो कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी विनंती आहे की त्यांनी हा रस्ता जाण्यापुरता तरी पण तयार करण्यात यावा, कारण ह्या रस्त्यावरून शाळेतील मुलं मुली व ह्या क्षेत्रातील कामगार बंधू, व्यापारी बंधू असे अनेक लोक ह्या रस्त्यातूनच जात येतात, जाण्या करत आहेत. तरी आपण ह्या रोडाची मागणी घेऊन महाराष्ट्र सरकारला सुद्धा निवेदन देण्यात आलेलं आहे आणि काही दिवसानंतर हा रोड पूर्ण होणार आहे याची सुद्धा आम्हाला आश्वासन देण्यात आलेली आहे. तरी पण आज हा रस्ता पूर्णपणे इथं उद्ध्वस्त झाल्यासारखा दिसत आहे. तरी माननीय या क्षेत्रातील आमदार साहेब, जिल्हा परिषद मेंबर साहेब व ह्या क्षेत्रातील सरपंच साहेब यांना हात जोडून विनंती आहे की हा जो तुटलेला मार्ग आहे याच्यावरती तत्कालीन जो काही उपाय होऊ शकेल ते करून ह्या मार्गाला चालू ठेवण्यात यावा.
आता पाहणे गरजेचे आहे की आमदार साहेब नागरिकांना रस्ता बांधून देणार काय? रस्त्याचा वनवास दूर होणार काय? रस्ते बांधण्यासाठी आमदार आमदार फंड वापरणार काय? बघूया पुढील भागात. पुढील भागात अजून काही रस्त्याची दयनीय अवस्था बघूया की ज्या कारणाने शैक्षणिक मुलामुलींच्या किती प्रमाणात नुकसान होतो. बघूया लाईव्ह शो. तर मित्रांनो, लाईव्ह शो बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.